ओम श्री गणेशाय नमः. आणि हे मंदिर दिसतं आहे तुम्हाला ते गणपतीपुळे, रत्नागिरी ता जिल्ह्यातील गणेशाचं मंदिर. मंदिराचा कळस आणि छानसा असा हा परिसर. आता काम चालू आहे मंदिराचे, तरी कलर द्यायचं त्यांचं काम चालू आहे आणि त्याला पॉलिश करतायत. मस्त असं मंदिर. मंदिरात आत जातानाचा वगैरे आपण व्हिडिओ घेऊ शकत नाही, तिथे कॅमेरा अलाउड नाही आहे. हे पूर्ण मंदिर बाहेरून दिसतंय तुम्हाला छानसं. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आहे इथे गणपतीपुळे येथील गणेश मंदिरात. तर चाललेलं आहे आमचं शूटिंग घ्यायचं. आणि इकडे समोर आहे तो समुद्र, त्याच्या लगेच दिसतोय अथांग पसरलेला समुद्र. शांतपणे लाटा आहेत त्याच्या. मंदिरात दर्शन घेऊन आलं की लगेच समुद्र आपल्याला मिळतोय फिरायला. आणि समुद्रावर जाऊन आलो की आपल्याला हे वाटेत सगळी छोटी छोटी दुकानं लागत आहेत. आणि त्या एका दुकानात मस्त अशी ही मातीची भांडी, सगळे प्रकार आहेत. कपबशीपासून अगदी पाटा, वरवंटा, सूप असे सगळ्या छोट्या छोट्या वस्तू इथे विकायला आहेत ह्या. ही बघा छोटीशी तुळस आणि त्यांचं फिनिशिंग इतकं भारी वाटतंय. ही सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या मला वाटतंय मशीन वर्क आहे त्यांचं. आणि छान मूर्ती अशी आहे, भिशी आहे इकडे. आणि गणपती बाप्पांचे वेगवेगळे असे त्यांचे वेगवेगळे साचे आहेत. इकडे भरपूरशी भांडी दिसते तुम्हाला, पणत्या, अगरबत्ती स्टँड, मटकी, दही लावायचं भांडं. इकडे फुलांचे असे स्टॉल आहेत. आपण गणपती बाप्पांना फुलं घेऊन नारळ, परत इकडे पेढे, छानशा अशा मूर्ती आपल्याला गाडीत समोर ठेवायला भरपूर असे प्रकार आहेत, व्हरायटी. छोटीशी दुकानं आहेत बाजूला सगळे. हे आपले मंगळसूत्रांचे डिझाईन.
ह्यांचा का त्यांचा तिथं जरा पण दिवस राहणार.
स्वामी समर्थांचा फोटो आहे.
किचनचे भरपूर असे प्रकार इथे तुम्हाला खरेदी करायला मिळतील. ही लहान मुलांची खेळणी. कुठेही गेलं तर सध्या लहान मुलांची मजा आहे, कारण त्यांना घेण्यासारख्या वस्तू भरपूर आहेत.
पण किती प्रकार आहेत ना वेगवेगळे.
आपल्याला तसं काही घेता ये येत नाही आहे, फक्त बघण्याचा आनंद आपण घेऊ शकतो. तर बघा, मी तुम्हाला दाखवते शॉपिंग.
हम्म, ते एकदम छोटे आहेत, असे तर बनवले तसे.
इथले विंडो शॉपिंग तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ बघत बघत तुमची विंडो शॉपिंग होणार छानशी. मग मी इथे एक बघते छोटंसं किचन, आणि किचन मला आवडलेलं आहे, मी घेतलेलं आहे इथे हा युनिकॉर्नचं.
आणि हे काय आहे? आणि हे पण सगळे ब- हे हे काय आहे हे? कुठलं तरी कार्टून आहे ना ते?
मिकी माऊस कार्टून.
Mickey Mouse.
हो.
Mickey Mouse ह्याच कलर मध्ये येतो का? कलर ह्याचे हेच आहेत सगळे.
हां, त्याची काय किंमत आहे?
इकडे आहेत ह्या गणपतीच्या मूर्ती आहेत, पितळी पण आहेत आणि आपल्या मातीच्या पण आहेत.
आंबा पोळी.
आणि हा इकडचा रानमेवा कोकणातला, चाफ्याची फुलं, आंब्याचे कैऱ्या, कैरी अशी कापून ठेवलेली, त्याच्यावर लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. जाम आहे ते, आंबा पोळी, फणसाचे गर तळलेले. असा हा कोकणी रानमेवा इथे भरपूर तुम्हाला पाहायला मिळतोय. आणि आपण चटकन खरेदी पण करतो तो, तिथे गेल्यावर ते घेतल्याशिवाय आपल्याला राहत नाही. खूप व्हरायटी आहे आणि विक्रेते पण भरपूर आहेत.
हे आंब्याची साल वाळवलेलं आहे का हे?
ही आंब्याची, कच्च्या आंब्याची साली उन्हात वाळवून ठेवलेले आहेत आपल्याला
कितीला ते?
आंबे कसे दिले होय?
नंतर जेवणाला बरोबर घ्यायला. अशा ते आंबे विकायला आहेत. आंबे खूप टेस्टी आहेत हे, मस्त असे चवदार आंबे आहेत, नॅचरल पिकवलेले आहेत ते. आंबा पोळी पण आहे, आंब्याचं साठ,
हं, असू दे, फ्रीजमध्ये ठेवायला ते जर तयार असलं तर.
कोकम आहे विकायला इथे. हे आम्ही इथे दोन डझन आंब्याची पेटी घेतलेली, ही तयार आंबे आहेत, मस्त असे तयार झालेले आहेत सगळे. रत्नांकुश आहे तो. तर इथे आमची आता आंबे खरेदी चालली आहे आणि मी शूटिंग घेते. आंब्याची पेटी घेऊन ती पॅक करायची चालले, बांधून देते ते आजी.
हे बघा, हे बघ. ते मधोमध बांधायला पाहिजे ना हो, धरायला येईल असं.
आणि हा मेन गेट त्यांचा आपला एंट्रन्स, तिथून आता.